आता आपण दादाकडनं बोलून घेऊ, काय म्हणतोय, कसं काय. माईक काढतो, माईक कुठं गेलं माझं? माईक मला दिसत ना. माईक काढतो, एक मिनिट थांबा. हे का? हा, हे दादा, माईक घ्या, पकडा.
नमस्कार, जय श्रीराम. आत्ता आम्ही कुठं जातोय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या भाऊच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. अं, हा, आणि ब्लॉग तुम्ही चालू केलाय ना तर लगेच बंद नका करू, कारण गरीब मुलाला फॉलो करा.
आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
कुठं ना कुठं आपला गरीब मुलगा पुढे
बापरे, भाऊला गरीब बोलला. आयुष्य शपथ, भाऊला गरीब बोलला.
त्यामध्ये बोलू नको रे, हे असंच पचपच करतोय.
नुसतं ऐकून गेला भाऊ डायरेक्ट खिडकीच्या खाली फेकला.
गरीब गरीब माणसाला काय पण बोलतात ते.
हा, हप्त्यावर घेतलाय, हप- हप्त्यावर घेतलाय बरं.
हे बघा, हे बघा, आमचं अँड्रॉइड आहे, आमचं अँड्रॉइड.
भावानं म्हणलाय भावाला चुरडून दे, पण मोबाईल घेऊन ये त्याचा. हप्ते फेडायचे बाकी आहेत आमचे अजून. आणि मोठेपणा मारतोय, गिंबल भाड्याचा, सगळं भाड्याचंच आहे.
भाड्याचा नाही, माझा आहे. तुझा आहे ना भाड्या.
मग मी भाड्याच आहे.
भाऊ भाड्या बोलला, स्वतःला भाड्या बोलला भाऊ, स्वतःला भाड्या बोलला.
तोंडानं भाड्या बोलला, तोंडानं भाड्या बोलला. आणि आमचे आता भाऊ जाऊन बसले आहेत बाल्कनी मध्ये, निवांत व्ह्यूच आनंद घेत.